संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजाच्या पालखीचं अत्यंत चैतन्यमय आणि भक्तिमय अशा वातावरणात रविवारी सोलापूर शहरात आगमन झालं. विठुनामाच्या जयघोषाने अवघी सोलापूर नगरी दुमदुमून गेली.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून मानाच्या पालख्या श्री क्षेत्र पंढरपूरला पायी निघाल्या आहेत. प्रत्येकालाच लाडक्या विठुरायाच्या दर्शनाची आस लागून राहिली आहे. प्रतिवर्षी श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरला पायी जातो. यंदाच्या वर्षी दिनांक दोन जून रोजी मोठ्या उत्साहात शेगाव इथून श्रींचा हा पालखी सोहळा पंढरपूरकडं मार्गस्थ झाला आहे. यंदाचं हे छप्पनावं वर्ष असून पारंपरिक मार्गानं शनिवारी अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापूर जिल्ह्यात या पालखी सोहळ्याचं आगमन झालं. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पालखी सोहळ्याचं मनोभावे स्वागत केल्यानंतर पालखीचा उळे इथं मुक्काम झाला. दरम्यान रविवारी सकाळी उळे इथून हा पालखी सोहळा सोलापूर शहराकडे मार्गस्थ झाला. शहर हद्दीत प्रवेश होताच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे स्वतः पालखी सोहळ्याबरोबर चालत आले. मार्गात ठिकठिकाणी पालखी सोहळ्याचं भव्य स्वागत करण्यात आलं. रस्त्याच्या दुतर्फा भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अलौकिक असा हा पालखी सोहळा अनुभवताना पाहताना वेगळा असा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. गणगण गणात बोते यासह विठुनामाचा अखंड जयघोष करत सकाळी साडेदहा वाजता शहरात माता रूपाभवानी मंदिराजवळील पाणीगिरणी चौकात संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं आगमन झालं. परंपरेनुसार सोलापूर महापालिकेच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि जगदेवी कारंजे यांनी श्री गजानन महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार घालून पालखी सोहळ्याचं स्वागत केलं. यावेळी सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, औसाचे आमदार अभिमन्यू पवार, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, दीपाली काळे, अजित बोराडे, पालिका उपायुक्त आशिष लोकरे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, पालिकेचे नगर अभियंता सारिका अकुलवार, अग्निशमन दलाचे अधिकारी राकेश साळुंके, भाजपाचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, ज्येष्ठ नेते मोहन डांगरे, ज्येष्ठ नेत्या तथा माजी नगरसेविका लता फुटाणे, तसंच माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, स्थानिक संयोजक सुनील कुलकर्णी, सुनील फाळके, संजय क्षीरसागर, महाराष्ट्र कोळी समाज संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष संजीव कुमार कोळी आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पालखी सोहळ्याचं स्वागत करून मनोभावे दर्शन घेतलं. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह मान्यवरांचा यावेळी गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांनी संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं शहरात आगमन झाल्यानं निश्चित मनास एक अलौकिक आनंद आणि समाधान प्राप्त होत असल्याच्या भावना पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या.
श्री क्षेत्र ग राईट श्री क्षेत्र गजानन महाराजांची पालखी आज रोजी सोलापूर शहरामध्ये आगमन झालं. जणू काय गजानन महाराजच आपल्या सोलापूर शहरामध्ये हो आज आपल्या सगळ्याच्या दर्शनासाठी आल्यासारखं एक प्रकारचा उत्साह हा वातावरण होता. आजच्या या पालखीत जात असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक पाच सहा वर्षाची, ती प्रत्येक एका वाटीमध्ये खडीसाखर आणली होती. प्रत्येक पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ती खडीसाखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारची भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद ह्या ही ही पा ही पा पालखीच्या संदर्भात आहे. हे छप्पन्न वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास साडेसहाशे किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो. आणि एक शिस्तबद्ध ज्याप्रमा आणि एक धार्मिक वातावरण या पालखीमध्ये असतो. आणि मला असं वाटतं की पांडुरंगाचं दर्शन आपल्याला ह्या गजानन महाराजाच्या पालखीमुळे जर आपल्या सगळ्यांच्या दर्शन घेतलं तर पांडुरंगाचं दर्शन घेतल्यासारखं होत आहे. आज पालखीच्या उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनीही पालखी सोहळ्याच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनानं आवश्यक ती काळजी आणि खबरदारी घेतल्याचं सांगितलं.
महाराज पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेले आहे. पोलीस विभागाकडून सर्व पद्धतीने त्यांच्या मार्ग आणि मुक्कामीचे ठिकाण सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जनताला आव्हान आहे, त्यांनी काही घाई गडबड न करता आरामात त्यांनी जाऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावे. पोलीस प्रशासनाकडून पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण दिवसपाळी, रात्रीपाळी असा दोन्ही डिवाइड करून बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. ट्रॅफिक विभागाच्या आणि पोलीस स्टेशनमधून पण मॅनपॉवर लावण्यात आलेला आहे.
पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी पालखी सोहळ्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगितलं.
आज संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांची पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेलं आहे. शहरामध्ये अत्यंत उल्हास आणि आनंदाचं वातावरण आहे. या पालखीमध्ये साधारणतः सातशे वारकरी सहभागी झालेले आहेत आणि आज आणि उद्या सोलापूर शहरामध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि त्या मुक्कामाच्या अनुषंगाने वारकरी लोकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी महापालिका प्रभा प्रशासन सज्ज झालं असून सर्व व्यवस्था त्या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. फुलचंद हायस्कूल असो, उपलब्ध मंगल कार्यालय असो आणि शहर भागामध्ये असो, त्या ठिकाणी वारकऱ्यांना पायी चालत असल्यामुळं काही त्यांना औषध उपचार लागत असेल किंवा काही मेडिकल फॅसिलिटी लागत असेल तर त्याची व्यवस्था आपण प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. आपले ट्वेंटी फोर बाय सेवन ही यंत्रणा आपण कार्यरत ठेवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपण पालखीबरोबर सुद्धा ती यंत्रणा आपण कार्यरत ठेवलेली आहे. त्यामुळं त्या वारकऱ्यांना कुठलीही अडचण होईल असं मला वाटत नाही. आणि तसेच सोलापूर शहराची स्वच्छता विचार घेतला तर ती पण आज दोन दिवस पालखीचा मुक्काम आहे. नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दर्शनाची रीघ लागणार आहे. त्यासाठी आवश्यक त्या सर्व व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर विद्युत व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, त्या व्यवस्था सुद्धा आपण या दोन दिवसाच्या कार्यकालात नियोजन केलेलं आहे.
दरम्यान कर्मसाक्ष सामाजिक आणि बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं रंगावलीच्या सुरेख अशा पायघड्यांनी पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. या संस्थेच्या सदस्यांनी या माध्यमातून आपली सेवा संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केली. सुमारे सातशे वारकरी, दोन अश्व, नऊ वाहनं, तज्ज्ञ डॉक्टरांसह सुसज्ज ॲम्ब्युलन्स आदींचा या पालखी सोहळ्यात सहभाग असून अतिशय शिस्तबद्ध म्हणून या पालखी सोहळ्याचा नावलौकिक आहे. नऊ जिल्ह्यातून मार्गक्रमण करत शेगाव ते पंढरपूर असा सातशे पन्नास किलोमीटरचा तेहतीस दिवसांचा पायी प्रवास करत ही पालखी श्री क्षेत्र पंढरपूरला दाखल होते. हाती भगवी पताका, मुखी विठ्ठलाचे नाव घेत सहभागी झालेले वारकरी जणू स्वतःला यात हरवून गेलेले असतात. अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती या पालखी सोहळ्यानिमित्त तमाम भक्तगणांना येते. सोलापुरातील विविध चौकात पालखी सोहळ्याचं भक्तगणांकडून भक्तिभावानं मनोभावे स्वागत करण्यात येतं. दरम्यान संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचा रविवारी सोलापुरातील कुचन प्रशाला इथं तर सोमवारी सात रस्ता इथल्या उपलब्ध मंगल कार्यालयात मुक्काम राहणार असून मंगळवारी एक जुलै रोजी पालखी सोहळा हा उपलब्ध मंगल कार्यालयातून तिऱ्हेमार्गे पंढरपूरकडं मार्गस्थ होईल. पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून आवश्यक ती सर्व खबरदारी घेतली जात आहे.